नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या हॅपी लाईफ या चॅनलमध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. उच्च शिक्षित स्त्री जेव्हा घरी बसते तेव्हा तिची व्यथा काय असते हे आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. एका उच्च शिक्षित नवरा आपल्या बायकोला एके दिवशी समजावून सांगत होता की तू पैसे कमावून बघ आणि मग तुला कळेल की पैसा कसा खर्च करावा. मी तुला आज एक दिवस देतो, घराच्या बाहेर निघ आणि बघ किती स्पर्धा चालू आहे, काहीतरी प्रयत्न कर काम शोधण्यासाठी. तीही एक शिक्षित बायको, एक आई आणि एक सून होती. ती बाहेर निघाली आणि दिवसभर फिरत राहिली, खूप माहिती घेतली आणि घरी आली. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सासू सासऱ्यांना वेळेवर नाश्ता, जेवण, मुलांचा डबा वेळेला शाळेत पाठवणे, नवऱ्याचा डबा, त्याच्या आवडीचा नाश्ता, जेवण बनवले आणि खोलीत गेली. नवरा म्हणाला, आज कळले असेल मार्केटमध्ये किती स्पर्धा चालू आहे, पैसे कमावणे किती अवघड आहे, पण तू फक्त घरात बसतेस. तिने एक स्मित केले आणि एक लिस्ट त्याच्या हातात दिली. त्यात तिने घराला लावलेले अनेक वर्ष, घरातील कामाचे मार्केटमध्ये जी किंमत मोजली जाते त्याचा ताळेबंद दिला. नवऱ्याला एकदम घाम फुटला. ज्यावेळेस त्याने वाचायला सुरुवात केली, मुलांचा सांभाळ आणि त्यांना संस्कार लावणे, ज्याला मार्केटमध्ये बेबी सिटिंग म्हणतात, सॅलरी 15,000. घरातील पसारा जागेवर ठेवणे, घरकाम करणे, ज्याला मार्केटमध्ये मेड म्हणतात, सॅलरी 10,000. सर्वांच्या आवडीनिवडी बघून सकाळ संध्याकाळ केलेला स्वयंपाक, ज्याला मार्केटमध्ये कुक म्हणतात, सॅलरी 10,000. घरात आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार, ज्याला मार्केटमध्ये होस्ट ऑफ the guest बोलतात, सॅलरी 5,000 रुपये. असा तिने नवऱ्याकडे महिन्याचा 50,000चा पगार या हिशोबाने वर्षाला 6 लाख रुपये आणि गेल्या 25 वर्षाचे 1.5 कोटीची मागणी केली. मग त्याचे डोळे खाडकन उघडले. ज्या व्यक्तीने स्वतःचा कणभरही विचार न करता माझ्या घराला वेळ दिला, ज्याची किंमत मार्केटमध्ये शोधूनही न मिळणारी होती. तात्पर्य एवढेच आहे मित्रांनो की ज्यावेळेस एक शिक्षित स्त्री घरात बसते त्यावेळेस ती खूप विचार करून सगळं काही करत असते. तिला माहीत असते, आज जर आपण आपल्या मुलांना सोडून बाहेर काम करण्याचा विचार करू त्यावेळेस आपल्या मुलांचे भविष्य अंधारात लपलेले असेल. कारण एक आईच चांगले संस्कार मुलांना देऊ शकते, चांगले लक्ष देऊ शकते. मित्रांनो, महिलांच्या त्यागाची दखल घेणं सुद्धा गरजेचं आहे. याचा अर्थ असा नाही की पुरुषांच्या संसारामध्ये काहीच त्याग नाही. पुरुषांचाही त्याग असतो, परंतु त्यांचा त्याग दिसून येतो. महिलांच्या त्यागाची बऱ्याच पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये बऱ्याचदा किंमत नसते. प्रत्येकाच्या संसारामध्ये नवरा आणि बायको दोघांचीही भूमिका महत्त्वाची असते, परंतु बायकोच्या भूमिकेकडे लक्ष दिले जात नाही. याचा अर्थ असा नाही की नोकरी करणाऱ्या स्त्रिया या देखील कमी आहेत, असा नाही.
त्याही खूप काही सॅक्रिफाईस करत असतात, परंतु त्यांची देखील दखल घेणे हे तितकेच गरजेचे आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Happy रहा, हेल्दी रहा.